Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जलतारा योजनेचे चोरंबा ना येथे उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते भूमिपूजन. हदगाव तालुक्यातील चोरंबा ना येथे शेतकऱ्यांच्या शेतातील पाणी बांधावरच जिरावे म्हणून शासनाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना पंचायत समिती हदगाव अंतर्गत जलतारा योजनेचे भूमिपूजन माननीय नांदेड उपजिल्हाधिकारी श्री संजीवजी मोरे सर, गटविकास अधिकारी कैलास बळवंत सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चोरंबा येथील शेतकरी लाभार्थ्यांना ज्ञानोबा तुकाराम सोनटक्के व मलको तुकाराम सोनटक्के शोषखड्ड्याची माहिती देऊन शासनातर्फे अनुदानही मिळणार असल्याचे उपजिल्हाधिकारी यांनी सांगितले. यावेळी रुपेश झवर, MIS समन्वयक चैतन्य जाधव, अश्विनी कलवले मॅडम, कृषी सहाय्यक मुधोळकर मॅडम, मुगल सर, ग्रामविकास अधिकारी PTO Mudholkar madam, Lomte sir, Wankhede sir, Ghantewad sir, Waghmare sir, Gadekar sir, APO Tantre sir, Gadekar sir, APO Tantre sir, Suryavanshi sir, Bedre sir, ग्रामरोजगार सहाय्यक पांडुरंग कल्याणकर, देविदास सोळंके, माधवराव देवगुंडे, अमोल किरण किरकन, चिमणाजी पवार, गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच गिरजाराव पाटील नरोटे, बालासाहेब कल्याणकर, माजी चेअरमन हनुमंतराव देशमुख, प्रमोद पाटील, प्रदीप पाटील, विभीषण पाटील, दिलीप चव्हाण, गंगाराम पाटील, बबनराव देशमुख, पोलीस पाटील प्रकाशराव देशमुख, माधवराव देशमुख, नागेश देशमुख, डॉक्टर राजेश बाजगिरे, मच्छिंद्र डाके, माधवराव लांडगे, गजू मुधडे, भीमराव लिंगायत, गोविंद देशमुखे, लक्ष्मण गरड, माधवराव कानोडे, अंकुश कस्तुरे, गोरखनाथ कस्तुरे, पंडित आबुके, योगेश क्षीरसागर, लक्ष्मण डुकरे, सत्यनारायण सोनटक्के, कपिल कल्याणकर, नवनाथ लांडगे, विष्णू लांडगे, भगवान बहादुरे, शिवाजी कुमनर, खंडेराव कुमनर, बालाजीराव कस्तुरे, सुरेशराव नरोटे, भैया पाटील, गजानन बच्चेवार, माळसाकांत कानोडे आदी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यामध्ये जलतारा अंतर्गत कार्यक्रमाचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. या अंतर्गत मान्य जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख जलतारा करण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्याला आपण उद्दिष्ट वाटप केलेलं आहे. तर याच्यामध्ये माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त जलताराचे कामं आपल्या शेतामध्ये करून वाहून जाणारं जे पाणी आहे ते आपल्या शेतामध्येच राहील याची काळजी घ्यावी. आणि याच्यामध्ये सगळी शासकीय योजनेमार्फत सगळं रक्कम दिलेली असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.